नमस्कार सगळ्यांना, मी सोनाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जोरदार उन्हाळा चालू झालेला आहे आणि खूप जास्त ऊन आहे, घरात बसूनसुद्धा खूप जास्त कंटाळा येतो, म्हणून म्हटलं की आज कुठेतरी बाहेर जाऊया. दो दे ना. कसं आहे? जाता जाता बसमधून बॅग तोडून घेतले. लक्ष नाही देत आहे तुला. किती झाले मावशी? तर आम्ही जातोय आर सी टी मॉलमध्ये आणि आता आम्ही बसमध्ये आहोत आणि बस ए सी केली आहे कारण खूप जास्त ऊन आहे बाहेर आणि आता बसमध्ये आहोत त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतंय. तर आर सी टीमध्ये झालो, थोडंसं सामान पण घ्यायचं होतं आणि घरीच आहे तर म्हटलं आज जाऊन येऊया. तर हा आहे आर सी टी मॉल, सगळ्यांनाच माहिती असेल, माझा खूप जास्त आवडीचा मॉल आहे कारण मला हाच एक मॉल आवडतो. काय माहिती या मॉलमध्ये असं म्हणजे काय वेगळेपण आहे, पण मला वाटतं मी बहुतेक मॉल ट्राय केलेत पण हा खूप जास्त आवडतो. आणि ना मला एक बॅग घ्यायची आहे, कशी बॅग घ्यायची आहे ना ते मी तुम्हाला दाखवते आणि कुठून घेणार आहे ते. आणि मूवी बघायचा आहे का?
हा.
तर मूवीचा आता शेड्यूल बघते आधी. का तुला तू आज माझ्यासोबत कितव्यांदा आली आहेस आर सी टीला? अंदाज दहा, पंधरा, वीस,
हा. हा. दहा पंधरा वीस.
किती वेळ नक्की सांग, किती वेळ किती वेळ आली आहेस? तिकडचं बटन दाब आधी.
थर्ड ना.
हा, तर ममता माझ्यासोबत किती वेळ आले, मला वाटतं ती वीस बावीस वेळा आली असेल माझ्यासोबत. तर तिच्या तिचे जे मिस्टर आहेत म्हणजे माझा भाऊ, त्याच्यापेक्षा जास्त ती माझ्याबरोबरच असते, त्यात काय डाऊटच नाही. चालायचंच. थर्ड फ्लोअरला चाललोय. ए आपण सेकंडला जायला पाहिजे होतं आधी, नाही जाऊया आधी थर्डला.
इथे ना सुशी मिळते, सुशी खाल्लीस का कधी सुशी? <laughs> नावच किती फनी. थिओब्रमा, थिओब्रमाचे पेस्ट्रीज मला जाम आवडतात. आणि हा इकडे लेफ्ट साईडला फूड कोर्ट आहे आणि इकडे राईट साईडला मूव्हीचं थिएटर आहे आणि रेस्टॉरंट्स पण आहेत. भरपूर सारे ब्रँड्स आहेत, म्हणजे ब्रँडेड रेस्टॉरंट, जसं की हे स्टारबक्स आहे, त्याच्यानंतर तिथे टाको बेल आहे, मॅकडी आहे, पिझ्झा हट आहे आणि भो भरपूर सारे प्रायव्हेट पण आहेत. वाव मोमोज पण एक आहे आणि हे क्रीम सेंटर, हे खूप इथे छान जेवण मिळतं. तर मॉलसारखा मॉल आहे पण खूप छान आहे आणि हे टाईम झोन आहे. हे पण किती छान आहे बॅग. बॅग्सचं कलेक्शन एवढं मस्त आहे ना. हे बघ, अशी घ्यायची मला, पण ही बाई दाखवते. ही बाई कशी वाटते ही? हं? आहे का बघ मग अजून खूप सारे आहेत. या तर हा थोडासा म्हणजे हे चांगलं वाटलं जरा मटेरियल मला. तुला कुठली आवडते का ग?
ब्लॅक.
ही ही ब्लॅक
नाही नाही.
सिम्पल वाटते का मला?
हम्म, सिम्पल आहे.
बघ
ती ठीक आहे, ती वाली.
ही ना,
हम्म.
त्याला ना लॉक केलंय त्यांनी, नाही तर मी लावून बघितली असती. कशी वाटते. खूप दिवसापासून माझी इच्छा आहे, दिवस नाही खूप महिने वर्ष म्हटलं तरी चालेल, ही ही बॅग घ्यायची. बघूया विचारून. हे बघ, त्या दिवशी आहे ना याच्यामधली एक ब्लॅक पण होती, किती सुंदर आहे ना बॅग. आता कोणाचा बर्थडे असेल ना तेव्हा मी असंच काहीतरी गिफ्ट करणार. आणि आहे की तिला वन डबल थ्री झिरोला आणि मस्तच आहे, म्हणजे काहीतरी वाटतं असं चांगलं घेतल्यासारखं. नहीं नहीं, ये थोडासा कट करके मुझे ट्राय करना है.
ती फायनल केली आहेत मग.
म्हणजे या दोन्ही पण सेम आहेत, सगळं सेम आहे, लुक वाईज क्वालिटी वाईज, फक्त कलरचा फरक आहे.
ब्लॅकच मला वाटतं. फायनल केलं.
हम्म.
चला तर फायनली मस्त वाटते ताई. हम्म.
तर ना मी ही बॅग घेतली आहे आणि आता आम्ही चाललो आहे मूवी बघायला. सव्वा एकचा शो आहे आमचा. काहीतरी नवीनच मूवी आहे, लापता लेडीज असं काहीतरी नाव आहे, तो बघायला चाललो कारण तोच आहे आता. थोडंसं खराब झालं आहे पण
धरती से मिलने को निकली
संपला मूवी. चल
धीमे धीमे चले.
तर मूवी संपला आहे आमचा. मला दोन तास दोन अडीच तासाचा मूवी होता आणि आता काहीतरी खायला आलोय. मी हे घरचं जेवण खाणार आहे पहिला आणि हे थोडंसं घेतलंय चोकोलावा केक, हा मला आवडतो म्हणून मी घेतलाय माझ्यासाठी, बाकी कोणाला देणार नाही. आणि फ्राईज आणि बर्गर. चल, सबको बराबर मिलना चाहिए. चल सगळं खा, फक्त हे खाऊ नको.
काय चॉकला
चोकोलावा केक.
सुरुवात मी तिथूनच करणार होती.
सुरुवात बर्गर बर्गर किंगमध्ये आहोत आता आम्ही. आणि बर्गर किंगचा जे दोन बेसिक बर्गर आहेत, म्हणजे जे नॉर्मल कॉमन जे आहेत ना, रेग्युलर बोलता येईल, त्याच्यामध्ये व्हेज आहे आणि चिकन आहे. तर चिकनचा ना खूप छान असतो त्यांचा, मी टेस्ट केला आहे. व्हेज मला एवढा आवडला नव्हता, पण चिकन छान आहे. तर मी मला जर चिकन खायचं असेल ना तर मग मी हेच खाते नेहमी. मॅकडीपेक्षा चांगलं लागतं. फाईव्ह ए एम क्लब तुझ्याकडे आहे ते बघ, एखादं घे तुला पण. युग पुरुष आंबेडकर, हे मराठी आहे, ते सगळे इंग्लिश आहे.
मी इंग्लिश घ्यायचा म्हणते.
तर हा आहे आर सिटी मॉलचा ग्राउंड फ्लोअर आणि तिकडे खूप सारे रेस्टॉरंट्स आहेत आणि ही आमची ममता आहे. नाही हो म्हणता म्हणताय ना अख्खा दिवस म्हणजे पूर्ण दिवस आम्ही मॉलमध्येच काढला आहे. आणि मूव्ही बघून आल्याच्यानंतर थोडंसं खाल्लं, जसं व्हिडिओमध्ये मागे दि दिसलंच असेल तुम्हाला. तर त्याच्यानंतर खाल्ल्याच्या नंतर इथे माझी एक मैत्रीण राहते जवळ, तिच्या घरी ममता तीन वर्षानंतर म्हणजे ममताच्या लग्नानंतर, आता ममताच्या लग्नाला अडीच तीन वर्ष झालेत, म्हणजे तीन वर्ष होत आलेत, जूनमध्ये होतील. तर ती पहिल्यांदाच घरी गेलो होतो, तर त्या लोकांनी तिला ते हळदी कुंकू, त्याच्यानंतर ओटी वगैरे भरली तिची. त्याच्यानंतर तिकडे चहा पाणी घेतलं, थोड्याशा गप्पा मारल्या आणि मग परत इथे आलो, कारण थोडंसं इथे काम होतं म्हणून. तर आता आम्ही जातोय घरी आणि आता घरी जायची वेळ झालीच आहे आणि खूप जास्त गरम होतं आहे. एवढं ऊन म्हणजे बाहेर होतं दुपारी आणि आत्ता पण काही ऊन कमी आहे, म्हणजे गरम कमी आहे असं नाही आहे, ऊन नाही आहे आता, पण गरम होतं आहे तेवढंच. तर मॉलमध्ये होतं म्हणून थोडं बरं वाटत होतं, पण आता बाहेर यायला लागलं तर परत गरम व्हायला लागलं आणि फील होतं आहे अक्षरशः एवढा बॉडीमधून असं स्वेटिंग वगैरे होते, खूप अशक्तपणा वाटतोय. तर मग आता जातोय आम्ही घरीच. आजचा व्लॉग इथेच संपतोय, कारण आज दिवसभर इथेच दिवस गेलाय आणि आता डायरेक्ट घरीच जाणार आहे. तर व्लॉग इथेच संपवते. तर तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला ना आजचा ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर माझा आजचा पूर्ण व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.